आणि काम करायला लागल्यानंतरही इनफॅक्ट बरोबर जवळजवळ एक काही महिन्यांनंतर त्यांनी आम्हाला जेव्हा ऐकवलं ते ते सगळ्यांच्या सगळे असतानाच आम्ही म्हणजे कसं आमचा ग्रुप जो होता त्यांनी जो प्लॅन केला होता त्या सगळ्या त्यांनी ते ऐक मग आम्ही पण सांगितलं, तर आम्हाला पण त्याच्यात काही असं वाटलं की अजून तेवढी खिचडी जमली नाही आहे.
हं. बरं. ओके. हं, हं. हं. ओके. शी बरं, बरं.
त्याच्यानंतर त्यांना जे काही कोणी कोणी जे सांगितलं ते सांगतील स्वतः, तर त्याच्यानंतर त्यांना असं वाटलं हो अजून ह्याच्यावरती काम करणं जरुरी आहे.
हं.
आणि हे जेव्हा घटना घडली तेव्हा लिटरली पाच सहा दिवसात आम्ही शूटिंगला हात घालणार होतो, म्हणजे इतकं पुढे गेलं होतं प्रकरण ते.
हं. हं. ओह! बरं, बरं, बरं.
आणि मी म्हटलं आता पाच सहा दिवसात आता आपल्याला हेच करायचं, जे आता होईल ते होईल.
ओके. बरं, बरं.
पण तिथे त्यांनी त्या दिवशी विचार करून तो मात्र सर्वस्वी त्यांनी तो निर्णय घेतला की नाही आता आपण हे आता आपण अजून ह्याच्यावरती चांगलं काम करूयात आणि मग पुढे जाऊयात.
ओके.
तर असं झालं ते बरोबर एक
अगदी.
आणि
वर्षाबरोबर डिले केलं आम्ही ते,
ओके.
एक वर्ष डिले केलं.
बरं.
म्हणजे जे शूट करायचं होतं ते पाच फेब्रुवारीला होतं आणि मी शूटिंग सुरू केलं पुढच्या त्याच्या पुढच्या वर्षी दोन फेब्रुवारीला.
हं. हं. ओके.
कारण मग ते
सॉरी, उलटं बोलतो मी.
बरं.
दोन फेब्रुवारीला सुरू करायचं होतं आणि मी सुरू केलं त्याच्या नेक्स्ट इयरला पाच फेब्रुवारीला.
ओके.
म्हणजे जवळजवळ एक वर्षाचा विधी गेला.
बरं.